नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे Nitesh Vlogs channel मध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आपल्या पंपामध्ये डिझेल पेट्रोलचा Tanker कशा प्रकारे खाली केला जातो. चला तर मग आपण जाऊया Tanker तिथे. Tanker पोहोचला आपल्या पंपामध्ये. हा आजचा आपला Tanker आहे, 4 कंपार्टमेंटचा Tanker आहे. आपलं पेट्रोल आहे 5000 लिटर आणि 15,000 लिटर डिझेल आहे. 5-5चे कंपार्टमेंट आहेत आणि हे गाडी नंबर आहे MH 34 BG 2100. चला तर गाडी आपली लागली पॉईंट मध्ये. तर आपली पहिली स्टेप काय आहे, तर आपली अर्थिंग गाडीला कनेक्ट करून घेऊया. तर ह्या आपल्या इथून टँकचा अर्थिंग बॉक्स आहे, आपण ते गाडीला कनेक्ट, गाडीच्या अर्थिंग पट्टीला कनेक्ट करूया. इथे आपली पहिली स्टेप झाली आहे आणि आपले फायर सिलेंडर जवळ ठेवायचे जेणेकरून काही अपघात होऊ नये त्या कारणाने. तर इकडे सिलेंडर दोन आहेत, त्या साईडला 2 सिलेंडर ठेवले आहेत. सँड बकेट पण आहेत जवळ. तर भेटू एक 15-20 मिनिटं गाडी स्टेबल करण्यासाठी ठेवले आहे. तर भेटू आपण एक 15-20 मिनिटानंतर. तर गाडी स्टेबल झाली आहे, आता आपण लॉक खोलून घेतोय Tankerची. एक खाली ऑल बॉक्सला असतं लॉक आणि एक वरच्या साईडला लॉक असतं, ते आपण खोलून घेतोय आणि नंतर डीप चेक करणार आहे. मित्रांनो, डीप चेक करण्याआधी इथे गाडीची डीप परफेक्ट आहे की नाही ती चेक करायची, जेणेकरून गाडीचा नंबर असतो डीप वरती आणि PL compartment wise PL 1 1 2 3 4 असे कंपार्टमेंट वाईज PL असतात, ते चेक करून घेतोय. त्यानंतर आपण डीप घेतली जाते. <clears throat> तर आता आपण डीप घेतोय. तर Tankerच्या डीप घेऊन झालेत. आता आपण आपल्या जे पेट्रोल डिझेलचे टँक आहे त्यांच्या डीप घेऊन स्टॉक आपला मेंटेन करतोय की किती स्टॉक होता Tanker खाली करण्या अगोदर, म्हणजे आपल्याला Tanker खाली उतरवल्यानंतर चेक करता येईल की आपल्याकडे किती प्रोडक्ट झालंय. तर आपल्या पंपाच्या टँकच्या पण डीप घेऊन झाल्यात. आपण जातोय आता DNCT साठी पेट्रोल डिझेल घेऊन. आपल्या पेट्रोल डिझेलची क्वालिटी चेक करणार आहे आपण इनवाइस प्रमाणे. तर ही जुनी सॅम्पल आहेत, जुनी सॅम्पल खाली करून आपण DNCT घेतल्यानंतर नवीन सॅम्पल भरतो. आपल्या इकडे अधिकारी वगैरे कधी चेकिंगला येतात तर ही सॅम्पल चेक केली जातात. DNCT घेऊन झाली, आता जुना सॅम्पल आपण पुन्हा ओततोय, ते पुन्हा टँक मध्ये जाणार डिझेल पेट्रोलच्या. तर इथे आपलं आता डिझेल सोडायला खाली करायला चालू झालंय, तिथपर्यंत डिझेल सेल बंद राहील. तर अशा प्रकारे आपलं Tanker खाली झालेला आहे, डिझेल पेट्रोल दोन्ही खाली झालंय. तर आपण निचरा काढून घेणार आहे. निचरा म्हणजेच की पेट्रोल डिझेल काही प्रमाणात पाईपमध्ये राहिलेलं असतं, ते आपण गाडी पाठीपुढे करून काढून पुन्हा ते टँकमध्ये टाकण्यात येतं. निचरा काढून झाल्यानंतर आपण वरती कंपार्टमेंट चेक करतो की त्याच्यामध्ये पेट्रोल डिझेल राहिलंय की नाही. हे चेक केल्यानंतर आपण गाडी पुन्हा लॉक करून सोडली जाते. मित्रांनो, अशी पद्धत असते आपल्याकडे डिझेल Tanker खाली करण्याची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.